नमस्कार मित्रांनो, मजबूत नात्यात रोज संवाद साधण्याची गरज नसते, सतत एकत्र राहण्याची गरज देखील नसते. जोपर्यंत नात्यात विश्वास, प्रेम, आदर आहे ते नातं कधीही तुटत नाही. जेव्हा तुम्ही संशय न बाळगता एखाद्यावर पूर्ण विश्वास ठेवता, त्यात दोनपैकी एक परिणाम नक्कीच दिसून येतो. एक तर ती व्यक्ती कायम तुमची होते किंवा आयुष्यभरासाठी एक धडा मिळतो. जेव्हा पुरुष एखाद्या स्त्रीवर खरं प्रेम करतो तेव्हा ते नातं टिकवण्यासाठी तो दुनिया इकडची तिकडं करू शकतो. मजबूत नातं तेच असतं जे कालच्या भांडणाचा आजच्या संवादावर परिणाम होऊ देत नाही. मित्रांनो, ज्याला जायचंय त्याला जाऊ द्या. भलेही तुमच्याकडे त्याला थांबवण्यासाठी लाखो कारणं असतील. जाणारे लोक एक तरी कारण नक्कीच शोधतात. ज्या व्यक्तींना वेळेबरोबर लहानपण टिकून राहते त्या लोकांचे सिरियस व्यक्तीपेक्षा जास्त प्रगती करतात. सायकोलॉजीनुसार किशोरावस्थेत मुलं मुली चुकीच्या व्यक्तीवर प्रेम करण्याची शक्यता असते, कारण किशोर अवस्थेत प्रेम आणि आकर्षण मधील अंतर अवघड वाटतं. जर तुमचा ब्रेकअप झाला असेल तर जीव पण जाऊ शकतो, कारण खूप सारे स्ट्रेस हार्मोन्स एकत्र येऊन हृदय बंद पडू शकतं. लोकांना वाटतं तुम्ही काहीतरी चांगलं करावं, पण असं वाटत नाही की तुम्ही त्यांच्यापेक्षा चांगलं करावं. जेव्हा तुमचा मूड खुशीवरून उदास होतो तेव्हा समजून जा तुम्ही कोणाला तरी मिस करत आहात. तो काळ नाही राहिला. कोणापासून लांब गेल्यावर लोकांना फरक नाही पडत. वेळ तर तराजूसारखी आहे. वाईट काळात आपलं वजन सांगते. एक सलग मिळणारी हार तुम्हाला डिमोटिवेट करू शकते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.